त्यांच्यामुळे हे मंदिर साकारलं गेलं ते सन्माननीय इथले संस्थापक अध्यक्ष शिवक्रांती प्रतिष्ठान राजीव चौधरीजी आणि ज्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं ते हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते या संपूर्ण शिवक्रांती प्रतिष्ठानचे टीमचे सर्व सदस्यगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी शिवभक्तांनो आपल्या सर्वांना मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात पहिल्यांदा मी आभार मानतो राजू चौधरी आणि कैलास महाराज निचिते यांचे की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांचं मंदिर या ठिकाणी तयार केलं महाराजांचं मंदिर कशा करता महाराजांचं मंदिर या करता की आज आपण आपल्या इष्टदेवतेच्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांनी देव देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो आणि म्हणून जस हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच फळणार नाही आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचं मंदिर या ठिकाणी बांधण्याचा जो निर्णय हा या आपच्या प्रतिष्ठाननी राजूभाऊ तुम्ही सगळ्यांनी घेतला मी खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही हे जे काम केलेलं आहे या कामा करता तुमच्या या मेहनती करता तुमच्या या समर्पणाकरता तुमच्याही ठाई मी नतमस्तक या ठिकाणी होतो हे जे काम तुम्ही केलेलं आहे अद्वितीय अशा प्रकारचं काम आहे अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर केवळ मंदिर नाही आहे त्याला सुंदर तटबंदी आहे अतिशय चांगलं बुरुज त्या ठिकाणी आहे दर्शनी अशा प्रकारचा प्रवेशाचा मार्ग आहे बगीच्याची जागा त्या ठिकाणी आहे आणि शिवरायांच्या जीवनातले सगळे प्रसंग देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात अतिशय सुंदर शिवरायांच्या जन्मापासनं तर राज्याभिषेकापर्यंत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी वाघाचा जबडा फोडला होता त्या प्रसंगापर्यंतचे सर्व प्रसंग है पहला मीता। जाला सुबत हे आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात आणि याचा उल्लेख झाला की छत्रपती शिवरायांसोबत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी देखील आहे आणि राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब देखील आहेत त्यामुळे खऱ्या अर्थानं हे राष्ट्रमंदिर आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही हे राष्ट्रमंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की ज्यातलं एक मोठी प्रेरणा ही आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आज आपण पाहतोय खरं म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या काळामध्ये या देशामध्ये अनेक राजे अनेक राजवाडे हे मुघलांची आणि परकीय आक्रमकांची मनसबदारी घेऊन त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते ज्यावेळेस लढण्याची शक्ती कुठेतरी क्षीण झाली होती ज्यावेळी गुलामगिरी हीच महिमा मंडित होत होती आणि कोणाचे तरी मनसबदार म्हणून कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा या देशामध्ये तयार झाली होती त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांवर असे संस्कार झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता या मुलखाला आम्ही पारतंत्र्यात राहू देणार नाही हे जे परकीय आक्रमक हे मुघल हे वेगवेगळे जे आक्रमक या ठिकाणी आलेले आहेत हे, हे ज्या प्रकारे आमच्या स्वकीयांवर अत्याचार करतात अनाचार करतात दुराचार करतात यांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि देव देश आणि धर्मा करता रयतेच राज्य स्थापन झालं पाहिजे अशा प्रकारच्या विचारातून आई जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि शिवबांनी चमत्कार केला बघा या देशामध्ये आपण प्रभू श्रीरामांना युगपुरुष म्हणतो प्रभू श्रीराम युगपुरुष काय आपण तर म्हणतो प्रभू श्रीराम हे ईश्वर होते मग रावणाशी लढण्याकरता प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी सेनेची आवश्यकता काय होती ईश्वराने तर चमत्काराने रावणाला हरवायला हवं होतं पण ते युग पुरुष होते याच कारण त्यांना ही माहिती होत की जोपर्यंत असुरी शक्ती संपवण्याकरता समाजातलं पौरुष मी जागृत करणार नाही समाजातला जो सगळ्यात कमजोर व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये ही शक्ती मी तयार करणार आहे की रावणा